नमस्कार. रत्नाची एंट्री दिग्रसकरांच्या वाड्यावर झालेली असते. तिने स्वतःचं तोंड घोंगडीने झाकलेलं असतं. डोक्यापासून पूर्ण तिने घोंगडी स्वतःच्या चेहरा लपवेल एवढी घेतलेली असते आणि ती त्यांच्या घरात भीक मागत असते. तेव्हा शकुंतलाबाईंना खूपच दया येते. जरा यांना काहीतरी खायला दे आणि हो, माझी एखादी जुनी साडी असेल ना ती सुद्धा यांना दे, कारण दिग्रसकरांच्या वाड्यातून कधीच कोणी रिकाम्या हाती गेलं नाही. तेव्हा रत्ना श्रीकलाला बोलते, ताई चला ना, मला काहीतरी खायला द्या. आणि ती शकुंतलाबाईंना आशीर्वाद देते. तर इकडे श्रीकला रत्नाला खायला घेऊन बाहेर आलेली असते. तिने मागच्या दारी तिला बोलावलेलं असतं. तर इकडे विंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणत असतात, सासूबाई अहो बघितलं का, ती श्रीकला घरात भीक मागायला आलेल्या त्या भिकारीला आपल्या घरातील अन्न देत आहे. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, एवढंच ना, मग देऊ देत ना, कशाला उगाच आपण नको ते पाप करायचं. तेव्हा विंजे सरकार म्हणतात, ओ सासूबाई कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, पण तुम्हाला मात्र समजतच नाही आहे. इकडे शकुंतलाबाई विंजे सरकारांना म्हणत असतात, अहो काय चाललंय तुमचं जावई बापू, अहो कशाला उगाच विषय वाढवताय, अहो मी तुम्हाला साथ केली नाही म्हणून इथे येऊन मोठ्या बाईंशी हे असं बोलताय, अहो काय झालं थोडंसं अन्न जर आपण त्यांना दिलं तर. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, शकुंतले तू जे करतेस ते बरोबर आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव शकुंतले, तुझ्या अशा वागण्याचा काहीच अर्थ नाही. शकुंतले तुझ्या या वागण्यामुळे त्रासच होईल. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेल्या असतात. तेवढ्यात इंदू तिथे आलेली असते आणि इंदू बोलते, काय झालं मोठ्या बाई, तुम्ही एवढं का काकूंवरती ओरडताय? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, झालं आली कैवारी, काही नाही हो तुझ्या काकूला बोलत मी, अगं तिला फक्त एवढंच सांगत होते त्या श्रीकलाच्या नादी लागू नको, आणि आपल्या घराच्या इथे एक भिकारी आली होती, तिला ती श्रीकला खायला द्यायला घेऊन गेली आहे. तेव्हा मात्र इंदू स्वतःशीच बोलते, कुठेतरी काहीतरी पाणी मुरतंय, आता तर मला या श्रीकलाचा खरा चेहरा सर्वांसमोर आणलाच पाहिजे. आणि त्याच वेळेला इंदू शकुंतलाबाईंना बोलते, काकू अहो कुठे आहेत ती म्हातारी, सांगाल का मला? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, आपल्या घराच्या मागे. तेव्हा इंदू बोलते, आपल्या घराच्या मागे तिला जेवायला द्यायची गरजच काय, समोर सुद्धा ओसरीवर दिलं असतं तरी सुद्धा चाललंच असतं ना. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, इंदू तू आता उगाचच काहीतरी खोट काढण्याचा प्रयत्न करू नकोस, इंदू मला तुझी सगळी नाटकं समजतायत. तेव्हा इंदू बोलते, प्लीज शकुंतला काकी असा गैरसमज करून घेऊ नकोस, कारण तुमच्या या गैरसमजामुळे काहीच होत नाहीये. शकुंतला काकी प्लीज विचार कर, मी काही मुद्दामून कोणत्या गोष्टी करत नाहीये. आणि सरळ तिथून इंदू निघून गेलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू बाहेर आलेली असते आणि त्यावेळेला श्रीकला रत्नाजवळ बोलत असते. श्रीकला रत्नाला बोलते, तू तू इथे काय करतेस, इथे कशाला आलीस? तेव्हा लगेच रत्ना बोलते, मलाच इथे लाव यावं लागणार होतं, कारण आता जर का घाव करायचे असतील तर मला इथे येणं भागच होतं, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. श्रीकला खूपच चिडलेली असते. ती मोठ्याने बोलते, बस झालं, अगं इथे इथे तू आलीस हे जर का त्या नारायणी आणि त्या इंदूला आणि त्यांनी जर का तुला पकडलं तर केवढा मोठा घोळ होईल. त्या तर दोघी तुला ओळखतात ना, आणि तू अशी अवतार करून का आलीस? तेव्हा लगेच रत्ना बोलते, हे बघ श्रीकला, आता जर का कोणते घाव करायचेच असतील तर मला इथे समोर येणं भागच होतं. श्रीकला, माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. तेव्हा मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला मोठ्याने बोलते, बस झालं, मला हा विषय वाढवायचा नाही आहे आणि हा विषय वाढवण्यात मला अजिबात अर्थ वाटत नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर नको त्या गोष्टी घडतील. तेव्हा मात्र मोठ्यानी इंदू बोलते, वा श्रीकला वा, आणि ती तेवढ्यात खूपच दचकते. श्रीकलाची चांगलीच घाबरगुंडी उडालेली असते. इंदू श्रीकलाला म्हणते, श्रीकला काय डाव रचतेस, खरंच मानलं पाहिजे. अगं हीच आहे ना तुझी रत्नामाय, आणि तू हिला असं भिकाऱ्यासारखं आपल्या घरात का बोलवलंस? तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंदू उगाचच आकांडतांडव करू नकोस आणि माझ्याशी या पद्धतीने बोलू नकोस. तेव्हा लगेच इंदू बोलते, श्रीकला तोंडाला आवर घाल, कारण मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. आणि काय हो रत्नामाय, तुम्हाला असं लपून छपून यायची गरजच काय, तुम्ही सरळ घरात यायचं होतात ना. तेव्हा रत्ना बोलते, अगं पोरी माझं ऐकून तरी घे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही अति करताय. तेव्हा लगेच इंदू बोलते, ही तुझी नाटकं आहेत ना ती तुझ्याजवळच ठेव, मला तुझ्याशी या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि उगाचच कोणत्या गोष्टी वाढवायच्या सुद्धा नाहीत. तेव्हा मात्र इंदूला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच इंदू खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच श्रीकला बोलते, हे बघ इंदू, उगाच माझ्या वाटेला जाऊ नकोस आणि तुला काय गरज आहे ग इथे यायची, तू जा ना इथून. तेव्हा लगेच इंदू बोलते, लाज नाही वाटत, शकुंतला काकूला फसवतेस, तिच्याशी खोटं बोलतेस आणि इकडेही सर्व असं वागतेस, त्यांच्या पाठी तू खंजीर खुपसतेस आणि मी मात्र शांत बसायचं. कितीही काही झालं ना तरी सुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. हे जेव्हा इंदू ऐकते तेव्हा मात्र तिला खूपच राग येतो आणि इंदू रत्नाचा हात धरते आणि रत्नाला फरफटत फरफटत घरात घेऊन येते.
तेव्हा मात्र लगेच रत्ना बोलते, काय करताय तुम्ही ताई, अहो का असं वागताय? अहो माझ्या माझ्यासारख्या बाईला थोडंसं खायला काय दिलं तर तुमच्या डोळ्यात खुपलं का? तेव्हा लगेच शकुंतला काकी, मोठ्या बाई सगळेजण तिथे आलेले असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, गप्प बस, अगं मी असं का वागेन? माझ्या गुरुने असं शिकवलेलंच नाही आणि दिग्रजकरांच्या घरात कोणीही आलं तरी तो रिकाम्या जात नाही.
ती परत.
तू असा विचारच करू नकोस, मला खरंच तुझ्या या विचारांचा त्रास होतोय. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू ही अशी कोणती पद्धत तुझी वागायची? अगं ते आपल्याकडे थोडंसं खायला मागायला आले आणि तू मात्र त्यांना असं फरफटत आणलंस. तेव्हा लगेच इंदू म्हणते, शकुंतला काकू माझं ऐकून तरी घ्या. शकुंतला काकू तुम्ही असं काय बोलताय? तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? तेव्हा शकुंतला काकू म्हणतात, विश्वास आणि तुझ्यावरती, इंदू तुझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही आता हाच प्रश्न मला पडलाय आणि खरं तर मला आता या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. इंदू मला कळतच नाही की काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की इंदू, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुला या गोष्टीसाठी कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र इंदूची खूपच चिडचिड झालेली असते. त्यावेळेला लगेच इंदू मोठ्याने बोलते, आता सगळं समाप्त झालंय, हा विषय तर मला वाढवायचाच नाहीये आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच चिडलेले असतात. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, विषय कसा बंद होईल? विषयाला तर आता सुरुवात झालीये आणि तो विषय आता सुरूच राहणार. मी यांना इथे का घेऊन आली तुम्हाला माहिती तरी आहे का? तेव्हा रत्ना खूपच घाबरलेली असते आणि रत्ना बोलते, जाऊ देत, मी उगाचच तुमच्या इथे आले, माफ करा मला. आणि रत्ना तिथून निघून जात असते. तेवढ्यात इंदू रत्नाचा हात धरते. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू हे काय करतेस तू, सोड त्यांचा हात. तेव्हा लगेच इंदू बोलते, असं काय करताय तुम्ही व्यंकू महाराज, तुम्ही यांचा चेहरा तरी पाहिलात का? अरे यांचा चेहरा तरी पहा ना. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, काय चाललंय तुमचं, तुम्ही असं का वागताय? इंद्रायणी ताई तुमचं हे वागणं असं बरोबर नाही. अहो घरात आलेल्या माणसांशी असं वागायचं का? तेव्हा इंदू बोलते, श्रीकला अगं तू का अशी वागतेस? श्रीकला प्लीज प्लीज तू असं वागू नकोस, अगं मी तर तुझ्यासाठीच बोलते. आणि इंदू रत्नाच्या डोक्यावरची घोंगडी बाजूला करते. तेवढ्यात नारायणीताई बोलते, रत्नामाई तुम्ही तुम्ही इथे अशा का आल्यात, तेही भिकाऱ्याच्या अवस्थेत? तेव्हा मात्र सगळेजण नारायणीताईकडे बघतात. तेव्हा लगेच मोठ्या बाई बोलतात, नारायणी काय चाललंय तुझं? नारायणी तू अगं असं काय बोलतेस?
नारायणी अगं जरा विचार कर तुझ्या बोलण्याचा. तेव्हा लगेच नारायणीताई बोलते, हो या तर रत्नामाई आहेत, श्रीकलाच्या आई. हे ऐकल्यानंतर शकुंतलाबाईंना खूप मोठा धक्का बसतो. शकुंतलाबाई म्हणतात, काय चाललंय हे तुमचं? तुमचं हे वागणं योग्य नाही आहे. तुमचं हे वागणं बंद करा. श्रीकला, तू मला फसव फसवलंस का, असं केलंस? श्रीकला, तुला असं वागून काय मिळालं? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, प्लीज प्लीज मला माफ करा, या घोंगडीच्या आड माझी रत्नामाई आहे हे मला माहिती नव्हतं. तेव्हा लगेच रत्ना बोलते, पोरीचा संसार कसा चाललाय, ती सुखात आहे की नाही हे बघायला मी अशी आली होती. त्यावेळेला लगेच इंदू बोलते, तुमची ही नाटकं बंद करा, तुमच्या या नाटकांना कोणीही भुलणार नाही आहे. आणि खरं सांगायचं तर खोटारडेपणा करत होता तुम्ही, खोटारडेपणा. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, श्रीकला माफ कर, पण तुला हे सर्व असं करायची गरजच नव्हती. अगं तुझ्याच्या या बोलण्यावरती आमचा विश्वासच बसत नाही. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, काय ग हे श्रीकला, तू नक्की नक्की सगळं काही नीटच करतेस ना, की आमचा विश्वासघात करतेस? आमच्याशी गोड गोड बोलून आमचा काटा काढण्याचा प्रयत्न करतेस? श्रीकला अगं जरा विचार कर. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, बस झालं, मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरंच होईल. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विषय वाढवत बसायचं नाही आहे आणि प्लीज हा विषय इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र श्रीकलाला खूपच राग आलेला असतो. तेव्हा इंदू बोलते, श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, हे असं वागून तुला काय मिळतंय देव जाणे, पण तू आमच्या सर्वांची फसवणूक करतेस. आज मी तुमच्या सर्वांसमोर या बाईचा खरा चेहरा आणलाय. व्यंकू महाराज, ही बाई खोटारडी आहे आणि कायमच खोटारडी राहणार, पण तुम्ही मात्र आमच्यावरती विश्वासच ठेवत नाही आहात. खरं सांगायचं तर या विषयावर मला बोलायचंच नाहीये, पण तरी सुद्धा एकच सांगेन, व्यंकू महाराज ही बाई दिसते तशी नाही. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, श्रीकला हे सर्व काय आहे? श्रीकला, मी आजपर्यंत तुझी बाजू घेत आलो, पण आज मात्र तू माझा विश्वासघात केलास आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही.
श्रीकला, तू माझ्या मनातून साप उतरलीस. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, खोटेपणा करून तू माझ्याशी लग्न केलंस, मला फसवलंस, या तुझ्या वागण्याला मी कधीच समर्थन करणार नाही. श्रीकला, तू आज जे काही वागलीस ना ते खोटंच वागलीस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, श्रीकला, हे सर्व करायची गरज काय होती? अगं किती विश्वास ठेवला होता आम्ही तुझ्यावरती, पण तू मात्र आमचा विश्वासघात केलास. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. आणि खरं सांगू का श्रीकला, आता हा विषय आहे ना बस कर, कारण आता तुझ्यावरती विश्वास ठेवण्यासारखं काहीच राहिलं नाही. येता जाता मी माझ्या इंदूवरती अविश्वास दाखवत होते आणि कितीही काही झालं तरी सुद्धा मला हा विश्वास अजिबात पटत. तुझ्यामुळे मी माझ्या इंदूवरती कायम चिडत राहिलो, तिचा अपमान करत राहिलो, पण आता मात्र खरंच बस. आता मात्र मला या गोष्टी पटतच नाहीये. एक नंबरची खोटारडी निघालीस तू श्रीकला, मी कधीच तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, अधोक्षज दादा, एवढ्याशा गोष्टीवरून माझ्याशी असं काहीतरी बोलू नका. अधोक्षज दादा प्लीज मला समजून घ्या. तेव्हा लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, आता सगळं समाप्त, आता मला हा विषय वाढवायचाच नाहीये आणि हा विषय वाढवण्यासारखं अजिबात काही राहिलं नाही. खरं सांगायचं तर मला एक गोष्ट मात्र कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही सगळेजण माझा विचार करतच नाही आहात. तेव्हा मात्र तिला खूपच राग आलेला असतो आणि ती मोठ्याने बोलते, कितीही काही झालं ना तरी सुद्धा मला आता एक गोष्ट कळून चुकली, लवकरात लवकर तुमच्या सगळ्यांचा पत्ता कट मलाच करावा लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन. तेव्हा मात्र खूपच राग श्रीकलाला आलेला असतो. तेव्हा मात्र लगेच अधोक्षज बोलतो, इंदू सॉरी, मला माफ कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, खरं सांगू का, हा विषय वाढवू नकोस, हा विषय इथल्या इथे बंद कर, कारण या विषयावर बोलण्यासारखं आता काहीच राहिलं नाही. त्यावेळेला मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच श्रीकला मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर श्रीकला रत्नाचं हे सत्य सर्वांसमोर आलंय तर, पण आता खरोखर व्यंकू महाराज त्यांना घराबाहेर काढतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.